काय ट्रेंडिंगचा विषय तुम्ही मित्रांनो अजून बघितला नाही? अहो बघा की मग एवढा काय विषय आहे. प्रयोग बघा आणि सांगा कसं झालं ते, आणि व्हिडिओ एडिटिंग करा आणि मला इंस्टाग्रामवरती मेन्शन करा आणि प्रयोग कसा झाला कमेंट करून नक्की सांगा.
लागला जीवाला हा बांध हा मागते तुला माझा मला झाली मार.
तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।
तर बघितलाच हा विषय कसा आहे, तर एकदम खतरनाकपणे व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही बनवू शकता. हे आपल्या ऑटोप्ले चॅनलवरती फुल ट्युटोरियल तिथं मी शिकवलेलं आहे एडिटिंगचं. जावा ऑटोप्ले ॲप तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा आणि ते जे तुम्हाला स्क्रीनवरती नाव दिसते ते सर्च करा किंवा तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक भेटून जाईल, खाली जावा जॉईन व्हा आणि तिथे चॅनलची लिंक आहे, जाऊन फॉलो करा. तुमच्या महाराष्ट्र माणसाला सपोर्ट करा, कारण का तुमचा मराठी माणूस काहीतरी नवीन घेऊन असतो व्हिडिओच्या माध्यमातून, तिथे जाऊन सपोर्ट नक्की करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.